संकटमुक्त होशील.
हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा दिवस अगदी आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आत्ता सध्याला जो अधिक मास लागलेला आहे, ह्या अधिक मासामध्ये आपण सर्वजण भरपूर अगदी अधिक अधिक सेवा करत आहोत. तर त्या सेवेसंगती आपल्याला अजून एक सेवा करायची आहे. कारण काही सेवा असतात अशा की त्यांचं काही कालावधीमध्ये अगदी जास्त महत्त्वपूर्ण मतलब सेवा करणं भरपूर महत्त्वपूर्ण असतं, तर त्यांचं महत्त्वच काही वेगळं असतं. तर त्यामुळे या अधिक मासामध्ये अधिक सेवा करणं हे भरपूर गरजेचं आहे, कारण याची फलप्राप्ती ही आपल्याला अधिक होत असते. म्हणून याचबरोबर मी तुम्हाला एक नवीन सेवेबद्दल सांगणार आहे. तर ती सेवा आपल्याला करायची आहे शुक्ल पक्षात व कृष्ण पक्षामध्ये. तर ही एरवी देखील तुम्ही अधिक मासामध्ये कोणत्याही दिवशी जर ही सेवा केली तरी चालते, परंतु काही विशेष जसं आपण कोणत्या गोष्टीसाठी मुहूर्त काढत असतो, काही गोष्टी करण्यासाठी काही ठराविक वेळ असते, तसेच अगदी ही सेवा करण्यासाठी देखील आपल्याला काही ठराविक वेळ म्हणजे ही आज किंवा आज शुक्ल पक्षातील पंचमीच्या दिवशी किंवा कृष्ण पक्षातील पंचमीच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर सेवा नेमकं काय करायची की तुळशी मातेला आपण जल अर्पण करत असतो किंवा गुरुवारच्या दिवशी दूधही अर्पण करत असतो, कारण त्याने काय होतं की आपल्याला लक्ष्मी खुश होते व लक्ष्मी प्राप्तीचे योग बनत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण गुरुवारच्या दिवशी दूध तुळशी मातेला घातलं नंतरून तुळशी माता अगदी हरीभरी राहते व कोणतीही रोगराई अशी पडत नाही. म्हणजे थोडक्यात काय आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये जी तुळशी मातेची जी पानं आहेत तर त्याच्यावरती ते थोडेसे असे करपल्यासारखे होत असतात. हिरवीगार राहण्यामध्ये आपल्याला आपण जर दूध त्याला घातलं तर ती मदत होत असते, हिरवीगार राहण्यामध्ये मदत होत असते. त्यामुळे आपण जल अर्पण करतो, दूधही अर्पण करत असतो. तर त्याचबरोबर आज आपल्याला शुक्ल पक्षातील पंचमीला व 5 ऑगस्टला कृष्ण पक्षातील पंचमीला आपल्याला तुळशीला अर्पण करायचे आहे. जी उसाचा रस आहे तर तो अर्पण करायचा आहे. तर तो किती अर्पण करायचा आहे, आपल्याला जास्त नाही अर्पण करायचा, जास्तीत जास्त एक कपभर जरी अर्पण केला किंवा कमीत कमी आपण 1-2 चमचे जरी अर्पण केला तरी देखील आपल्याला फलप्राप्ती होणार आहे. तर या अधिक मासामध्ये शुक्ल पक्षातील पंचमी आणि कृष्ण पक्षातील पंचमीला तुळशी मातेला आपण जर उसाचा ज्यूसच, ऊस नाही, उसाचा ज्यूस जर आपण अर्पण केला तर आपल्यावरती तुळशी माता म्हणजे लक्ष्मी मातेची कृपा होते व आपली आर्थिक परिस्थिती जी आहे तर ती सुधारण्यास मदत होते. त्यामध्ये आपण तुळशी मातेला तुपाचा दिवा देखील लावत आहोत, त्यामुळे त्याचमध्ये आपल्याला ही देखील सेवा करायची आहे आणि आपल्याला उसाचा जो ज्यूस आहे तो माता लक्ष्मीला नक्की आपल्याला अर्पण करायचा आहे. तर भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेवा करत राहा, स्वामींचे नामस्मरण करा, कारण या जी कलियुगामध्ये आहे तर सर्वात प्रभावी जी सेवा आहे तर ही, आणि कलियुगामध्ये आपल्याला जी तारून नेणारी सेवा आहे तर ही फक्त नामस्मरण. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नामस्मरण करत राहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.